नमस्कार प्रेक्षकांनो, ऐश्वर्या जानकीबद्दल सारंगच्या मनामध्ये विष कालवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ती त्याला म्हणत असते की तिने आता तुमच्यावरती पुन्हा एकदा ताबा मिळवला आहे, तिने एकदा पुन्हा त्या घरावरती ताबा मिळवलेला आहे. सारंग, ती तुम्हाला आता खूप वेड्यात काढणार आहे. तुम्हाला शेतावरचं आयुष्य जगायचं आहे ना, जा मग जगा, जा जा शेतामध्ये जा आणि ते तुमचं शेतातलं आयुष्य जगा, कारण ती आता तुम्हाला पहिल्यासारखं बैल बनवणार आहे आणि तुमच्या हातामध्ये नांगर देणार आहे. अशा प्रकारे ती त्याला खूप भडकवत असते आणि जानकीबद्दल खूप काही वाईट साईड बोलायला लागलेली आहे. तर सारंगसुद्धा तिच्या बोलण्यामध्ये आलेला आहे. इकडे अवंतिका जानकीच्या रूममध्ये येते आणि म्हणते की सारंग भाऊजी दार उघडत नाही आहेत, चला पटकन, काय झाले माहिती नाही आहे. इकडे पाहायला मिळेल की सयाजीरावला ऐश्वर्या म्हणत असते, मी त्या सारंगच्या डोक्यामध्ये असं काहीतरी भरवलं आहे ना जेणेकरून मला ते पुढे कामी येणार आहे आणि तोच जोकर मला त्या घरामध्ये राणीसारखं घेऊन जाणार ह्याची मला खात्री आहे, कारण मला ह्याचा पुढे उपयोग होणार आहे. तर इकडे सगळे सारंगच्या रूमकडे पळत चाललेले आहेत आणि सारंगला दार उघड अशी हाक मारतायत बाहेरून, पण सारंग दार उघडत नाही आहे. त्यामुळे सौमित्र आणि ऋषिकेश हे दोघेही दार तोडतात आणि आतमध्ये जातात. तर आतमध्ये गेल्यानंतर असं काय घडलेलं आहे की ज्यांनी बघून सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत. तर पाहायला इंटरेस्टिंग आहे. धन्यवाद.